भर पोळ्याच्या दिवशी ऐन बैल देवाच्या दर्शनाला नेण्यासाठी काढताच क्षणी पावसाची सुरुवात झाली. एवढा पाऊस झाला ना की बरेचसे शेतामध्ये पाणीसुद्धा एवढं जमलं होतं की ते पाणीसुद्धा शेतातून बैलसुद्धा जाण्याचा मार्ग रोखला होता. हे बघा आता ऐन चार वाजेच्या टायमाला पाऊस चालू झाला आहे, म्हणजे जिथे जिथे पाणीच दिसेल तुम्हाला. हे बघा पाणीच पाणी. पूर्ण पावसाळ्यात सुद्धा पाऊस झाला नाही असं. हे बघा आता कट्टे सुद्धा भरून निघलेले आहे. भर पोळ्या दिवशी मोठा पाऊस. पावसानं थैमान केलेले आहे. ओढे नाले भरून चालले, जिथं तिथं पाणीच पाणी. अर्धी बरसात झाली पण आतापर्यंत एवढा पाऊस झालेला नव्हता. मालाचं बी जमीनदोस्त झालेलं आहे काही ठिकाणी हवेमुळं. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.